इंग्रजोत्तर काळामध्ये आपल्याकडे एक असा समज झालेला आहे, मी अभिजात भाषेकडे येते आणि त्याचीही पार्श्वभूमी आहे थोडी, की शहाणं कोणा सुशिक्षित कोणाला म्हणायचं तर ज्याला लिहिता वाचता येतो ते शिक्षित. आणि शिक्षित माणसं केव्हा व्हायला लागली, विशेषतः बायका आणि श्रमकरी वर्गातले लोक, तर इंग्रजोत्तर काळात ज्यावेळेला सार्वजनिक शाळा निर्माण झाल्या, महाविद्यालयं निर्माण झाली, तेव्हापासनं माणसं शिकायला लागली, श्रमकरी वर्गातली आणि स्त्रिया. तोपर्यंत सगळे अडाणी होते असा एक समज आहे. आजही जर कोणी शाळा शाळेत बेळेत जात नसतील आणि विशेषतः बायका शिकलेल्या नसतील, औपचारिक शिक्षण घेतलेल्या नसतील, तर अडाणी आहेत असं म्हणतात. लोकसंस्कृतीमधल्या ओव्या ज्या वेळेला मी जात्यावरच्या सांगते किंवा आमचे पुरुष सहकार्य ज्या वेळेला लिहितात त्याबद्दल, त्यावेळेस ते म्हणतात ते अडाणी असूनसुद्धा त्यांनी इतकं चांगलं लिहिलं. त्यावेळेस मला त्या अडाणी म्हणणाऱ्यांच्या अडाणीपणांचा फार राग येतो, कारण केवळ लिहिता वाचता येणं म्हणजे शहाणपण असं नाही. साक्षरतेच्या जोडीला जर शहाणपण नसेल तर त्या साक्षरतेचा काही उपयोग नाही. मुद्दाम लोकपरंपरेतलीच ओवी सांगते, कारण माझ्या बोलण्यात त्या पुष्कळ येणार आहेत, कारण माझ्यापेक्षा त्यांनी मला जास्त शिकवलेलं आहे. पुस्तकांनी तर शिकवलेलंच आहे, पण मला माझ्या संत स्त्रियांनी आणि तथाकथित अडाणी बायकांनी शिकवलं आहे जात्यावरच्या ओव्यांच्यामधनं. आणि आमची बहिणाबाई चौधरी म्हणते, अरे माणसापरी माणूस राहतो रे येडा जाना. माणसासारखा माणूस येडाच राहतो. केव्हा? पुस्तकं वाचून. अरे माणसापरी माणूस राहतो रे येडा जाना, आणि छापी सनी होतो कोरा कागद शहाणा. कागदावर छापलं तो कोरा का कागदसुद्धा शहाणा होतो, पण छापलेले कागद वाचून माणूस शहाणा होईलच याची खात्री नसते. आणि याचा अनुभव आपण दरवेळेला घेतो आहोत, दर क्षणी घेतो आहोत. आणि म्हणून या अपसमजातनं आधी आपण बाहेर यावं. सगळेजण माझी ओळख.